नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव आहे संदीप नेमाडे आणि आपण पाहतात शेती प्रयोगशाळा यूट्यूब चॅनल. आजचा जो भाग आहे तो आपण तुतीवरील येणारे रोग आणि त्याचा उपाय हे या बाबतीत आहे. आपणा सर्वांना माहीतच आहे की तुतीचा किती आपल्या Resham उद्योगात महत्त्व आहे आणि त्या महत्त्वामध्ये तुतीवर येणारे रोग आणि त्याचे होणारे नुकसान हे पण आपल्याला माहीतच आहे. तर आपण जसं तुतीचं <clears throat> संगोपन करतो तसंच आपण रो त्यां त्याच्यावर येणारे रोगाचं पण नियोजन करायला पाहिजे, कारण की आपल्या शेडमध्ये जसं आपण अळीचं रोग न येण्यासाठी भरपूर प्रयत्न करत असतो, तसं आपण जास्त लक्ष तुतीच्या बागेकडे देत नाही. याच्यावर पण रोग येत असतात आणि त्या रोगाचं वेळोवेळी नियोजन तुम्ही करायलाच पाहिजे आणि के केलंच पाहिजे, कारण की आपल्याला Resham उद्योगामध्ये जे तुतीच्या बागेमधून जो येणारा पाला आहे हा पाल्यावर आपला उद्योग डिपेंड आहे. तर हा हे बघू शकता, आता याच्यामध्ये रोगाच्या बाबतीत बोलणार आहोत आपण. तर याच्यावरती आपण बघू शकतो शेंडा याच्या चांगला आलेला आहे, पण गेल्या दोन दिवसापासून ढगाळ वातावरण असल्यामुळे याच्यावर रसशोषक किडी आणि थ्रिप्स आणि काही शेतकऱ्यांच्या मिलीभग आलेले आहेत, तर त्याच्यावरती आपण आज बोलणार आहोत. तर हे रोग हिवाळ्यात जास्त येत असतात, तर आपण त्याच्यावरती चर्चा करू. हिवाळ्याच्यामध्ये आपल्याला नोव्हेंबर महिन्यापासून तर फेब्रुवारी महिन्यापर्यंत याचा अटॅक होतो आणि हा अटॅक आपल्याला आपण काही फवारणी घेऊन हा आटोक्यात आणू शकतो. तर याच्यावरती कोणत्या फवारण्या चालतात, तर याच्यावरती आपण जे आपल्याकडे जे अवेलेबल असतं औषध रोगर म्हणून टाटा रोगर हे औषध याच्यावरती मी फवारणी करत असतो. प्लस एकोणीस एकोणीस आणि पोषण असं तिन्ही मिक्स करून मारत असतो. आणि एक दोन याला दोन ते तीन फवारणी आपल्याला करावं लागतात, कारण की आपल्याला अळीला पाला देण्याच्या पूर्वी वीस दिवस पहिले आपण फवारा बंद करून घ्यायचा असतो, त्याच्यानंतर कोणताच फवारा देता येत नाही. तर याच्यावरती आपण कमी प्रमाणात रोगर घेतलं पाहिजे. मोठ्या झा दोन ते दोन तीन फुटाची पत्ती झाली ना तर त्याच्यामध्ये आपल्याला एका लिटर पाण्याला दोन एम एल रोगर घेऊ शकतो आपण, पण त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही घेऊ नका, कारण की रोगरने जास्त प्रमाणात तुम्ही रोगर वापरलं तर ते पानं जे आहेत ते लवचिक राहणार नाहीत, ते कडक होणार आणि कडक झालेले पानं ते गळून पडतात नंतर. तर तुम्ही जास्त प्रमाणात केमिकलचा जो वापर आहे तो अल्प प्रमाणातच केला पाहिजे, जेवढा लागणार आपल्याला तेवढा. तर आजचा जो प्रमाण आणि किती दिवस याचं नियोजन होऊ शकतं, तर आपण एका पंपामध्ये आपण वीस लिटरचा पंप असला, काही शेतकऱ्यांकडे पंधरा लिटरचे पंप असतात, तर पंधरा लिटरचा पंप आपल्याकडे आहे. पंधरा लिटरच्या पंपामध्ये आपल्याला आपण जे आहे एक मिलीनं हे घेतलेलं आहे, म्हणजे पन पंधरा लिटर पंपाला आपला पंधरा एम एल रोगर घेतलेला आहे आणि प्लस चाळीस ग्रॅम एकोणीस एकोणीस खत घेतलेलं आहे आणि पोषण जे आहे ते पन्नास एम एल पंधरा लिटरच्या पंपाला घेतलेला आहे. याप्रमाणे आपण हे याच्या दोन ते तीन फवारण्या आपण घेत असतो. त्याच्यानंतर हा पाला जो आहे हा आपल्या अळ्यांना देण्यास तयार होतो. तर आपण अळ्यांना देण्यापूर्वी वीस दिवस पहिले हे फवारणी बंद करून घ्यायची असते. आणि प्लस तीन फवारण्यामध्ये पहिली फवारणी आपण बुरशीनाशक बाविस्टीन त्याच्यामध्ये घेत असतो. तर आपली हे दुसरी फवारणी आहे. तर पहिल्या फवारणीमध्ये आपण बाविस्टीन प्लस केलं होतं, दुसऱ्या फवारणीमध्ये आपण बाविस्टीन दिलेलं नाही आहे. आता तिसऱ्या फवारणीमध्ये आपण बाविस्टीन देणार आहोत. त्याचा परिणाम असा होणार आहे की जे भुरी रोग येतात आपल्या पाच चार फुटापर्यंत आपली तुती झाल्यानंतर भुरी रोग येतो, पत्त्याच्या मागून ठिपके पडतात, पत्ता तपकिरी कलरचं होते आणि त्याचा शेंडा जो आहे तो पण परिणाम होतो बुरशीचा. तर आपण बाविस्टीन त्याला नक्की फवारणी करत जा. आणि आपल्याकडे जे औषध आहे टाटा रोगर, हे फक्त हेच आपलं जे आहे म्हैसूर गव्हर्मेंट ऑफ जे सेरिकल्चर म्हैसूर या ठिकाणी अप्रूव्ह आहे, तर ते तुम्ही वापरा. दुसरे कोणतेच औषध आपण वापरायचे नाही आहेत, कारण की त्याचा अनुभव जो आहे तो आपल्याला काही शेतकऱ्यांच्या अळ्या मेलेल्या आहेत. तर ते टेस्ट केल्यास, टेस्ट नाही केलं तर आपण प्रॉब्लेममध्ये येऊ शकतो. तर ते तुम्ही थोड्याशा बागेवरती दहा वीस अळ्या आपण एक दोन झाडावरती वापरून नंतर तुमचं तुम्ही ठरवा, कारण की जे आपण वापरलं नाही ते आपलं बॅच पूर्ण वाया जाऊ शकते. तर या पद्धतीने तुम्ही त्याचं नियोजन करा. पण आपल्याकडे औषधं मिळतात, टाटा रोगर हे बरेचसे श कृषी सेवा केंद्रामध्ये मिळतो, तुम्ही तेच वापरा आणि आपल्या तुतीवरती त्याची फवारणी घ्या. आणि थ्रिप्स, मिलीबग आणि भुरी रोग साठी बाविस्टीन असं मिक्स करून तुम्ही वापरा. तर आपण पंपामध्ये बघू कोणत्या कंपनीचा आपण औषधं घेतलेले आहेत. तर तत्पूर्वी हे बघू शकता आपलं हे जे झाड आहे याचा शेंडा खूप चांगला आलेला आहे. हे बघू शकता याच्यामध्ये रासायनिक खताची आणि अन्न द्रव्याची कमतरता नाही आहे. पण याच्यामध्ये काय झालेलं आहे, थोडा याच्यात रसशोषक किडीचा परिणाम झालेला आहे. तर आपण फवारण्या ज्या ते कमी प्र डोसपासून प्रति लिटर चालू करणार आहे. तर याचा डोस आपण तिसऱ्या पंपाला जे देणार आहोत ते रोगरसाठी आपण तिसरा तिसरा जो फवारणी राहणार आहे त्याच्यासाठी आपल्याला एका लिटर पाण्याला दोन एम एल आपण रोगरचा फवारणी घेणार आहोत. तर ते तुम्ही तुमच्या पद्धतीनं वाढवा, बाग बघून आपल्याला डोस वाढवता येऊ शकतो. तर आपण आता औषधं बघून घेऊ, आपण दुसऱ्या फवारणीला कोणते कोणते औषधं फवारत आहोत. तर तर हे बघू शकता आपला पंधरा लिटरचा हा पंप आहे, आपण हा सेपरेट वापरतो. आपण हा दुसऱ्या कोणत्याच पिकासाठी हा वापरत नाही, कारण असं आहे की मी एक टॉकी विकत घेतली होती आणि त्याच्यामध्ये मोटर टाकून चार ते पाच पंप चालतील अशी बॅटरी आपण एक विकत घेतली होती दोनशे रुपयामध्ये आणि तेच आपण त्याच्यामध्ये चार्ज करून वापरतो. आपल्याला पाच पंपाच्या वर आपल्या तुती बागेला पंप लागत नाहीत. तुमचं तुम्ही ठरवा किती पंप लागतात आणि कसा उपयोग करतो, कारण की दुसऱ्या हे जे आपण फवारणी टाकी घेतली ते धुण्याकरिता आणि स्वच्छ करण्याकरता बराचसा त्रास होतो. आणि हे बघू शकता या टाटा कंपनीचं रोगर.
ती सी सी रोग याचं हे आहे, केमिकल आहे. तर हे आपल्याला चारशे रुपयामध्ये अर्धा लिटर आलेलं आहे आणि पिवळं याचं स्टिकर आहे. आणि हे आपण दुसऱ्या फवारणीसाठी आपण पहिल्या आणि दुसऱ्या फवारणीसाठी प्रति पंधरा लिटरच्या पंपाला आपण पंधरा एम एल टाकलेलं होतं. आणि हे पोषण आहे, हे एक सूक्ष्म अन्नद्रव्यासाठी आपण हे वापरतो. याच्यामुळे पाने हिरवट पडतात. आणि हे आपण वापरलेलं आहे पहिल्या आणि दुसऱ्या फवारणीसाठी पन्नास एम एल पन्न पंधरा लिटरच्या टाकीमध्ये. आणि पुढची जी फवारणी आहे त्यासाठी आपण ते शंभर एम एल वापरणार आहोत. आणि हे एकोणीस एकोणीस आहे, हे आपण पन्नास ग्रॅम वापरलेलं आहे एका टाकीमध्ये. नंतर आपण पंच्याहत्तर ग्रॅम ऐंशी ग्रॅम आपण हे वापरू शकतो. आणि प्लस बुरशीनाशक आपल्याकडे आता दुसऱ्या पंप फवारणीसाठी आपण टाकत नाही आहे, तर दु ते ते पण आपण पहिल्या आणि तिसऱ्या प फवारणीसाठी वापरत असतो. त्याच्यामुळे भुरी रोग येत नाही आणि तुतीचा जो पाला आहे त्याच्यावरती ठिपके येत नाहीत. आणि तुम्ही पण अशाच जे प्रकारे आपल्या तुतीचं येणारे रोग आहेत त्याचं नियोजन करा. आपल्याला कसे आमचे व्हिडिओ वाटतात ते नक्की कमेंटमध्ये लिहा आणि काही आपले अभिप्राय असतील ते पण आपल्याला कळवा. तर असाच टेक्नॉलॉजीचे जे नवीन व्हिडिओ आहेत ते आपण घेऊन येत असतो. आणखीन भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोवर नमस्कार.